गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. निश्चितच बऱ्याच दिवसाच्या अंतराने या ठिकाणी आपण लाईव्ह आलो. तर निश्चितच आजच्या लाईव्ह येण्यापाठीमागे जे कारण असेल ते निश्चितच सकाळचं जे दव धुकं असेल या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी किती प्रमाणामध्ये दव धुकं आहे, याचा जो अडीअडचण येणारा जो भाग असेल निश्चितच आपल्याला जे कांदा पीक असेल, जे व्हेजिटेबल पिकं जे असतील त्याच्यावरती आपल्याला करपा रोगाचा प्रादुर्भाव, डावणी भुरी रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवू शकतो. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी जी योग्य ती काळजी घेऊन आपली मालाची निगा राखायची, फवारणी असतील ते वेळच्या वेळी करायच्यात. निश्चितच त्याचा फायदा आपल्याला हा 100% चांगल्या पद्धतीने होईल. खूप जास्त प्रमाणामध्ये रात्री एक साधारणपणे 2:30 2, 2:15च्या पुढे या ठिकाणी जे दव धुकं भरपूर पडलं होतं आणि जे कांदा पिकं असतील, कांदा रोप असतील त्याला हा त्रास देणारा निश्चितच ठरणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. खूप जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी दव धुकं, रात्री वातावरण पूर्णपणे चकाचक होतं, आभाळ पूर्णपणे चकाचक होतं, पूर्णपणे चांदण्या दिसत होत्या रात्री पूर्णपणे चकाचक. तर आज रात्री हे दव धुकं आपल्याला या ठिकाणी दिसते. हे जर वातावरण जे आज पडले, हे जे दव धुकं राहिले तर निश्चितच आपल्याला करपा रोग, डावणी आणि भुरी यांचा हा जास्त राहणार आहे. निश्चितच जे आपलं कांदा पीक असेल, कांदा रोपं असेल, कांदा लागवड झालेले जे असतील त्यांच्यासाठी निश्चितच हे घातक ठरणार आहे. त्यासाठी महत्त्वाचं काय, सुरुवातीचा जो स्प्रे असेल त्या ठिकाणी काढून घ्या. बॅनलायजिकल असेल, मेटलायजिकल आहे, त्याचा स्प्रे काढणं खूप गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये आता बरेचसे आपल्याला त्याच कंडिशनमध्ये कामं करतील. या क्लायमेटवरती निश्चितच त्याचा फायदा आपल्याला 100% होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आहे ती योग्य ती काळजी घ्या आणि आपल्या जी येणारे माल असेल, पीक असेल त्याची निश्चित काळजी घ्या आणि निश्चित त्याचे फवारणीचं शेड्यूल टाकून घ्या की जेणेकरून आपली पिकं चांगल्या पद्धतीने वाचतील. या पद्धतीमध्ये दव धुकं सगळीकडे दिसते. पहा निश्चितच मित्रांनो त्याचा फायदा करून घ्या, फवारणी करून घ्या, शेड्यूल टाकून घ्या, अडचण नको यायला.
शेतकऱ्यांनी नियोजन करा, फवारणीचं शेड्यूल टाकून द्या आणि येणारे जे करपा भुरी असेल, डावणी असेल त्याच्यावरती नियोजन करून घ्या. तुमचं कांद्याचं रोप असेल, काकडी असेल, वेलवर्गीय पिकं असेल त्याच्यावरती निश्चितच त्याचा फायदा हा 100% होणार आहे. काकडी, दुधी भोपळा, कांदा रोप असेल, कांदा नवीन लागवड झालेला असेल तर त्याच्यावरती निश्चितच करपा हा जास्त प्रमाणात शिरकाव करेल. त्याच्यासाठी आपलं महत्त्वाचे आहे ते फवारणी शेड्यूल करून घ्या. चालते मित्रांनो, धन्यवाद.